महंत रामगिरी महाराजांच्या वक्तव्याने वैजापूरमध्ये तणाव, आक्रमक जमावाने टायर जाळले, मोठा बंदोबस्त तैनात. सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी नाशिक जिल्ह्यात सिन्नरच्या पंचाळे गावात प्रवचनादरम्यान एका धर्माविषयी केलेल्या वक्तव्याने छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर शहरात तणाव निर्माण झाला आहे. वैजापूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अचानक रात्री 8च्या दरम्यान जमाव जमाव झाला. त्यांनी घोषणाबाजी करत टायर जाळले. या प्रकरणात वैजापूर पोलिसांनी रामगिरी महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर जमाव शांत झाला. दरम्यान अफवांवर विश्वास ठेवू नका, चुकीचे मेसेज फॉरवर्ड करू नका असं आवाहन ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी नागरिकांना केलं आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर वैजापूर तालुक्यात जमावबंदीचे आदेश देण्यात आले. 16 ऑगस्ट रात्री 12 वाजल्यापासून ते 19 ऑगस्टपर्यंत जमावबंदीचे आदेश देण्यात आले आहेत. वैजापूर उपविभागीय अधिकाऱ्यांनी जमावबंदीचे आदेश काढले आहेत. आज वैजापुरात हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. नागरिकांनी शांतता राखावी, त्याबरोबरच अफवा पसरवणारे प्रक्षोभक मेसेज फॉरवर्ड करू नये आणि गैरसमज करणारे मेसेज फॉरवर्ड करू नये असे आवाहन छत्रपती संभाजीनगरचे ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी केलेलं आहे.
निवेदन देण्यासाठी काही लोक आमच्याकडे आले होते. पोलीस स्टेशनला त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आम्ही निवेदन घेतलेलं आहे आणि आम्ही आपल्या तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की शहरातील शांतता त्यांनी अशीच कायम ठेवावी. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घ्यावी. पोलिसांतर्फे सर्व जनतेला आम्ही आवाहन करीत आहोत.
तर निवेदनात काय मागणी केली?
जे प्रकार घडलेला आहे त्याबद्दल गुन्हे दाखल करावे आणि अटक करावी अशी त्यांची मागणी होती. त्याप्रमाणे नाशिकला गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये तिकडे कायदेशीर कारवाई सुरू आहे.
तर शहरातील सिटी चौक नाही तर क्रांती चौकातही मॉब जमला होता. प्रत्येक पोलीस स्टेशन जाते, काय खबरदारी घेतली जाते?
आमचा सर्व बंदोबस्त अलर्ट आहे. त्या माध्यमातून तेच सर्वांना सूचित करतो की अशा प्रकारे कुणीही जमाव जमवू नये आणि रॅली टाईप किंवा फिरू नये. सर्वांनी शांतता राखावी. Thank you.
या ठिकाणी आपण.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.